या देशामध्ये अनेक राजे होऊन गेले, राजे रजवाडे झाले, संस्थानिक झाली, पण या सगळ्या राजांनी जी ओळख होती ती एका वेगळ्या पद्धतीने होती. देवगिरीचे राजे यादवांचं राज्य, दिल्लीचे राजे मोगलांचं राज्य, आणखी कोणाकोणाची राज्य ही या ठिकाणी होती. पण शिवछत्रपतींचं राज्य हे कधी भोसल्यांचं राज्य झालं नाही. हे सामान्यांची सेवा करणाऱ्यांचं राज्य, हे रयतेचं राज्य, हे हिंदवी स्वराज्य ही भूमिका घेऊन जनतेच्यासाठी ही सर्व जनशक्ती उभं करणं हे काम शिवछत्रपतींनी केलं. आणि आज जी महाराष्ट्राची स्थिती आहे ती जर बदलायची असेल तर पुन्हा एकदा या ठिकाणी जनतेचं राज्य येईल याच्यासाठी कष्ट करण्याच्याबद्दलचा कालखंड आहे.